या लोकांना टोल माफ, कोणताही टोल असो, काहीच फरक पडत नाही. इंडियन पोलीस मित्र न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. खाजगी गाडीने प्रवास म्हटलं की आपल्याला टोल हा द्यावाच लागतो. मग तो गाड्यांच्या कॅटेगरीनुसार वेगवेगळा असतो. लहान चारचाकी गाड्यांना टोल कमी असतो, तर ट्रकसारख्या मालवाहतूक करणाऱ्या गाड्यांना जास्तीचा टोल आकारावा लागतो. नुकतेच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नवीन टोल प्रणालीची घोषणा करत राष्ट्रीय महामार्गावर 3000 रुपयांचा फास्टॅग पासचा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे आता एकदाच 3000 रुपयांचा पास काढून तुम्ही वर्षभर प्रवास करू शकणार आहे. परंतु तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? भारतात असे काही लोक आहेत ज्यांना कधीच टोल भरावा लागत नाही. कोणताही हायवे असू दे, या लोकांना टोल टॅक्स लागत नाही. हे प्रवासी नेमके आहेत कोण, तेच आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत. नवीन महामार्ग तयार झाला की त्यावर टोल प्लाझा उभारला जातो आणि वाहन चालकांकडून टोलची वसुली केली जाते. टोल प्लाझामधूनच जे उत्पन्न मिळते ते उत्पन्न महामार्गावरील पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी वापरले जाते. सोबतच महामार्गाच्या देखभालीसाठी सुद्धा या उत्पन्नाचा वापर केला जातो. हेच आजवरचे गणित राहिले आहे. या नियमानुसार भारतातील सर्वच व्यक्तींकडून समान टोल आकारावा लागतो, परंतु काही जणांना कायमची टोलमुक्ती देण्यात आली आहे. कोणाकोणाला टोल भरावा लागत नाही? भारताचे राष्ट्रपती, भारताचे उपराष्ट्रपती, भारताचे प्रधानमंत्री, सरन्यायाधीश, लोकसभेचे अध्यक्ष, भारत सरकारचे सचिव, लोकसभेचे सचिव, राज्यसभेचे सचिव, लष्कर, नौदल आणि हवाई दलाचे प्रमुख, कमांड क्षेत्राचे कमांडर, राज्याचे मुख्य सचिव, राज्य विधानसभा, विधान परिषदेचे सचिव, संरक्षण मंत्रालयाचे अधिकारी जे गणवेशात ड्युटीवर जातात आणि येतात, पोलीस विभागाचे अधिकारी जे गणवेशात ड्युटीवर जातात आणि येतात, राज्याचे राज्यपाल, राज्याचे मुख्यमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, संसद सदस्य, खासदार, राज्याच्या विधान परिषदेचे सदस्य, विधानसभा सदस्य, आमदार, स्थानिक नेत्यांना फक्त राज्यातच सूट मिळते. पुरस्कार विजेते अधिकाऱ्यांनाही टोल सूट. देशाची सेवा केल्याबद्दल भारत सरकारकडून काही विशेष व्यक्तींना पुरस्कार दिले जातात. अशा व्यक्तींना टोल टॅक्स भरण्यापासून देखील सूट दिली जाते. यामध्ये परमवीर चक्र, अशोक चक्र, महावीर चक्र, कीर्तीचक्र, शौर्यचक्र विजेते यांचा समावेश आहे. यासाठी त्यांना फोटो असलेले ओळखपत्र दाखवावे लागते. यामध्ये संरक्षण मंत्रालयाचे अधिकारी, अधिकृत कामासाठी जाणारे भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलाचे अधिकारी, निमलष्करी दल, केंद्रीय आणि सशस्त्र दलाचे पोलीस, गणवेशातील अधिकारी, कार्यकारी दंडाधिकारी, अग्निशामक विभाग, संघटना किंवा अशा कोणत्याही संस्थेचे लोक जे त्यांचे वाहन तपासणी संरक्षण कामासाठी वापरत आहेत त्यांनाही टोल टॅक्स भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. रुग्णवाहिका, अग्निशामक दल आणि शववाहिका यांनाही टोलमधून वगळण्यात आले आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.